बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथील महिला जमाते इस्लामी हिंदच्या वतीने स्थानिक तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन देण्यात आले आहे. बदलापूर ठाणे येथील 3 आणि 4 वर्षाच्या दोन लहान मुलींचे शाळेत लैंगिक शोषण आणि बलात्काराच्या प्रयत्नाचा तसेच आरजीकार मेडिकल कॉलेजमधील प्रशिक्षक डॉक्टरच्या क्रूर बलात्कार व हत्येतील आरोपींना कठोर शासन करण्याची मागणी करण्यात आली आहे. बदलापूरमधील ज्या शाळेत हा प्रकार घडला त्या शाळेच्या अधिकाऱ्यांना सुरक्षा आणि संरक्षण निष्कर्षांचे पालन न केल्याबद्दल स्त्री परिचारिका आणि सीसीटीव्ही कॅमेरे नसणे दोषी ठरवून कार्यवाही करण्यात यावी. ज्या पोलिसांनी एफआयआर नोंदवण्यात उशीर केलाय त्या बदलापूर पोलीस अधिकाऱ्यांवर देखील दंडात्मक कार्यवाही करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन संघटनेच्या वतीने देण्यात आले आहे. या दोन्ही गुन्ह्यांच्या भयंकर स्वरूपामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. त्यामुळे देशातील महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा तातडीने चर्चेला घेण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. या प्रकरणी शासनाने तात्काळ दोषींविरुद्ध कठोर व दंडात्मक कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी फरहत जहा, प्रमुख महिला विभाग, जमात इस्लामी हिंद नांदुरा, सालेहा अनवर, नयर खान, सलमा तहसीन, अंजुम खान, शमशू ननीसा, सुमय्या सदफ, सहरबानू, फरहाना, फरेहा, साफिया. MCN news मराठीकरिता मोहम्मद फारूक, नांदुरा.
कोलकाता के ट्रेनी डॉक्टर के साथ जो ब्रूटल इंसिडेंट हुआ, हम उसकी मजम्मत करते हैं और इस तरह के वाक़यात भारत में ना हो, इनमें के तेज़ी देखने में आ रही है. हम चाहते हैं कि इसके लिए एक क्विक एक्शन कानून बनाया जाए जिसमें गुनहगारों को कड़ी सज़ा दी जाए. इस्लाम भी ऐसे वाक़यात की और ऐसे इंसिडेंट्स की कड़ी निंदा करता है और उसमें उसके लिए इससे भी बहुत ज़्यादा सख्त कानून है और उस पर फौरी एक्शन लिया जाता है. भारत में और औरतों का तहफ़्फ़ुज़ हो, इसको हम यकीनी बनाना चाहते हैं. जिस तरह से कोलकाता के डॉक्टर के साथ हुआ, उसके साथ ब्रूटल वाक़यात हुए और उस पर जो जुल्म किया गया, ऐसे वाक़यात ना हो और हिंदुस्तान में हर बेटी महफूज रहे, हम ये चाहते हैं.